सोमेश्वर कारखान्यानं जे अठ्ठावीसशे रुपये दर जाहीर केला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि
अहो, तिने नुसती दिस- शेतकरी दिशाभूल केली इलेक्शनपुरती. तसं राजाराम बापू इलेक्शन इलेक्शनचा ह्यात काही संबंध नाही. सर्व बिगर सभासद याला सारखा जर इलेक्शन असू नाहीत नसो, दर चांगलाच असतो काय.
दर चांगलाच असतो.
हं.
तुमचं काय मत आहे दादा याच्यावर?
सोमेश्वर कारखान्यानं अठ्ठावीसशे रुपये दर जाहीर करून हा दर नाही तर शेतकऱ्यांची चेष्टा केल्यागतच आहे थोडक्यात. म्हणजे शेतकऱ्याला आपण आत्ता महागाई बघता तर ह्या दर म्हणजे शेतकऱ्याला डोळ्यात पाणी आणणाराच आहे. त्या बाबतीत आमचा राजाराम बापू कारखान्यात जर विषय घेतला तर साहेबांनी चांगल्या प्रकारे प्रत्येक वेळी दर चांगला दिला आहे. कधीही त्यांनी शेतकऱ्यांना नाराज केलं नाही आणि दराबरोबर काटा असू दे किंवा इतर गोष्टी खात्यावर पैसे जाणं असू दे, कुठल्याही प्रकार सगळ्या प्रकारची व्यवस्थित काळजी घेऊन हा म्हणजे साहेबांनी व्यवस्थित नियोजन व्यवस्थित केलेलं आहे कारखान्याचं. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी आनंद आहे, सगळे शेतकरी खुश आहे ती. आणि हा जर आत्ता जो दर जाहीर केला आहे त्याबद्दल सगळीच शेतकरी आनंदित आहेत.
आनंदित आहे.